नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या आणि खूप काळ चाललेल्या फिशिंग घोटाळ्याबद्दल बोलणार आहोत. विचार करा, Fortune 500 कंपन्यांना टार्गेट केलं गेलं होतं आणि तेही गूगल क्लाउड, क्लाउडफ्लेअर सारख्या प्लॅटफॉर्म्सवर. 3 वर्षांपेक्षा जास्त काळ कोणाला पत्ता पण नाही लागला. आपण आज महाप्रचंड क्लाउड फिशिंग घोटाळा, Fortune 500 बनावटगिरी यावरचा एक रिपोर्ट बघतोय. मुळात प्रश्न हा आहे की इतकं मोठं रॅकेट इतका काळ लपून कसं राहिलं? चला, हे प्रकरण जरा उलगडून पाहूया.
हो, नक्कीच. यातली जी मुख्य टेक्निक होती ना, त्याला Cloaking म्हणतात.
Cloaking म्हणजे काय नक्की?
म्हणजे असं की बघा, जे सर्च इंजिनचे बॉट्स असतात ना, जसं गुगलचं क्रॉलर, त्यांना हे हल्लेखोर एक वेगळीच, अगदी सुरक्षित वाटणारी वेबसाईट दाखवायचे. पण जे खरे युजर्स असायचे, म्हणजे आपण, तुम्ही, त्यांना मात्र ते थेट फिशिंग किंवा जुगाराच्या साईट्सवर रिडिरेक्ट करायचे.
बापरे, म्हणजे सर्च इंजिनला वेगळं आणि आपल्याला वेगळं. ही तर कमाल हातचलाखी झाली.
अगदी.
पण हे त्यांनी केलं कसं? म्हणजे काही उदाहरण आहे का आपल्याकडे?
हो, आहे ना. एक इंटरेस्टिंग उदाहरण म्हणजे त्यांनी militaryfighterjet.com असे एक जुनं एक्सपायर्ड झालेलं डोमेन विकत घेतलं. आणि मग त्याचा वापर करून लॉकहीड मार्टिनसारख्या मोठ्या डिफेन्स कंपनीची वेबसाईट त्याची हुबेहूब कॉपी बनवली. बनावट लॉग इन पेज वगैरे सगळं होतं त्यात.
म्हणजे लोकांना वाटणार की ते खऱ्या लॉकहीड मार्टिनच्याच साईटवर आहेत.
बरोबर. आणि अजून विश्वास बसावा म्हणून काय केलं माहितीये?
काय?
काही बनावट पेजेसनी तर मूळ कंपनीच्या, म्हणजे लॉकहीड मार्टिनच्या सर्व्हरवरून काही इमेजेस किंवा कोड फाईल्स लोड केल्या होत्या.
अरे देवा, म्हणजे तांत्रिक तपासणीत पण लगेच कळणार नाही.
नाही कळणार. त्यामुळेच तर हे इतकं धोकादायक होतं.
हे तर खूपच विचारपूर्वक आणि मोठ्या स्केलवर केलेलं दिसतंय. मग ह्याची व्याप्ती किती मोठी होती नक्की? हे काही छोटं ऑपरेशन नसावं.
अजिबात नाही. हे तर म्हणजे अगदी इंडस्ट्रीयल स्केलचं ऑपरेशन होतं. आकडे ऐकले तर थक्क व्हाल. हाँगकाँग आणि तैवानमधले गुगल क्लाउडचे 86 फिजिकल IP address वापरले होते.
86?
ठीक आहे, पण त्यावरून तब्बल 44,000 व्हर्च्युअल IPs फक्त गुगलवर आणि अजून 4,000 इतर प्रोव्हायडर्सवर चालवले जात होते.
काय? 44,000 व्हर्च्युअल IPs? हे तर अविश्वसनीय आहे.
हो, आणि हे सगळं 80पेक्षा जास्त क्लस्टर्समध्ये विभागलेलं होतं, ज्यात जवळजवळ 200हून अधिक मोठमोठ्या ग्लोबल कंपन्यांची नक्कल केली जात होती.
इतकं मोठं जाळं आणि तेही 3 वर्ष कोणाच्या लक्षात आलं नाही. विशेषतः जेव्हा गुगल आणि मेटा, म्हणजे फेसबुक वगैरे अशा ठिकाणाहून यावर ट्रॅफिक येत होतं.
हाच तर यातला कळीचा मुद्दा आहे. या बनावट साईट्सवर ट्रॅफिक यायचं गुगल सर्चमधून, मेटाच्या प्लॅटफॉर्म्सवरून, काही अँड्रॉइड ॲप्समधनं सुद्धा. आणि गंमत म्हणजे असं नाही की कोणी याबद्दल बोललंच नाही. सुरक्षा संशोधकांनी कमीत कमी 265 वेळा तरी याबद्दल पब्लिकली धोक्याची सूचना दिली होती.
265 वेळा, तरीही हे चालू राहिलं.
तरीही हे मेन ऑपरेशन इतका काळ बिनबोभाट सुरू राहिलं. यावरून दिसतं की ते किती हुशारीने तपास यंत्रणांना काय म्हणतात त्याला, चकवा देत होते.
म्हणजे मोठ्या कंपन्यांची सुरक्षा, सार्वजनिक इशारे काहीच याला थांबवू शकलं नाही. मग ज्या कंपनींची नक्कल केली गेली त्यांचं काय झालं? त्यांच्यावर काय परिणाम झाला?
परिणाम अर्थातच गंभीर होते. एकतर सरळ सरळ ब्रँड इमेज खराब झाली, लोकांचा विश्वास कमी झाला. पण त्याहून धोकादायक म्हणजे कर्मचाऱ्यांकडून त्यांची लॉग इन डिटेल्स म्हणजे क्रेडेन्शियल चोरली गेली. आणि मग त्याचा वापर करून आर्थिक फसवणूक, डेटा चोरी असं बरंच काही झालं. म्हणजे आर्थिक आणि प्रतिष्ठेचं दोन्ही प्रकारचं नुकसान मोठं होतं.
आणि ज्या प्लॅटफॉर्म्सचा वापर झाला या सगळ्यासाठी, म्हणजे गूगल क्लाउड, क्लाउडफ्लेअर, त्यांच्यासाठी ह्याचा काय अर्थ होतो?
यामुळे एक गोष्ट तर स्पष्ट होते की कितीही मोठा आणि विश्वासार्ह इन्फ्रास्ट्रक्चर असलं तरी हल्लेखोर त्याचा वापर स्वतःला लपवण्यासाठी करू शकतात. आणि हे जे ऑटोमेटेड सिक्युरिटी चेक्स असतात ना, त्यांना हुशार सायबर गुन्हेगार कसे सहज टाळू शकतात हे या केसमध्ये अगदी स्पष्ट दिसलं. म्हणजे फक्त ऑटोमेशनवर अवलंबून राहणं पुरेसं नाहीये.
मग यातून काय शिकायला मिळतं? कंपन्यांनी आणि या प्लॅटफॉर्म्सनी काय करायला हवा? काही उपाय?
कंपन्यांसाठी एक महत्वाचा धडा आहे. जी जुनी, वापरात नसलेली किंवा सोडून दिलेली डोमेन्स असतात ना, त्यांच्यावर लक्ष ठेवायला हवं. कारण हल्लेखोर अशी डोमेन्स हेरून त्यांचा शस्त्र म्हणून वापर करतात. आणि होस्टिंग कंपन्या, क्लाउड प्रोव्हायडर्सने काय करायला हवं, तर केवळ ऑटोमेटेड तपासणीवर अवलंबून न राहता जी थ्रेट इंटेलिजन्सची माहिती मिळते, धोक्याची सखोल माहिती आणि जे ह्युमन अनालिसिस आहे म्हणजे मानवी बुद्धीनं केलेलं विश्लेषण, यांचं कॉम्बिनेशन वापरायला हवं.
म्हणजे ऑटोमेशन प्लस ह्युमन इंटेलिजन्स.
अगदी.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ स्पष्ट आहे. आजकालचे सायबर हल्ले फक्त मोठे आणि व्यापकच नाहीयेत, तर ते खूप लवचिक आणि सोफिस्टिकेटेड म्हणजे अत्याधुनिक झाले आहेत. आणि त्यांना रोखणं हे गुगलसारख्या मोठ्या कंपन्यांसाठी सुद्धा एक मोठं आव्हान आहे.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा. जर एवढा मोठा, खरं तर उघड वाटणारा घोटाळा जगातल्या काही टॉप टेक कंपन्यांच्या अक्षरशः नाकाखाली 3 वर्ष चालू शकतो, तर मग आपण रोज ज्या डिजिटल जगात वावरतो, या गुंतागुंतीच्या सिस्टम्समध्ये आणखी किती अशा धोकादायक गोष्टी, मोठ्या कारवाया आपल्या नकळत पडद्याआड सुरू असतील, याचा विचार करायला हवा.